shreeswamisamartha. मी आज ना मस्त अशी शेवग्याची aamti करणार आहे. त्याच्यासाठी काय केलेलं आहे, हे शेवग्याचे शेंगा आहेत ना, हे थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकून उकडून घेतलेलं आहे थोडंसं. आणि ही आपली याच्यामध्ये मी काय केलं आहे, थोडंसं एक वाटी आपली तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ टाकून ना शिजवून घेतलेली आपली डाळ आहे, आपली वरणाचा उपसा आहे. आणि हे लसूण, खोबरं, आलं, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ताचं वाटण आहे हे आपलं कोथिंबीर आणि कढीपत्ता. एवढ्या कमी साहित्यात होणारी अशी आपली झटपट अशी शेवग्याची aamti करू आपण सुरुवात. आता एका कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं, त्याच्यामध्ये आता आपण जिरे मोहरीची फोडणी करून घेऊ. मोहरी टाकले, थोडेसे जिरे, थोडं हिंग टाकून घेतलं मी याच्यामध्ये. आपलं हे कढीपत्ता. आता याच्यामध्ये मी काय करते, हे सुकं खोबरं, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याचं मस्त वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे टाकून आता याला ना मस्त असं परतून घ्यायचं छानपैकी चांगलं याला. हे आपलं आहे ना लसूण खोबरं परतलं, याच्यामध्ये मी सुके मसाले टाकून घेते. थोडंसं हळद टाकून घेतली, आपलं लाल तिखट टाकते थोडंसं 1.5 चमचा, आणि कांदा लसूण मसाला आहे घरगुती आपला, तो 1 चमचा टाकून घ्यायचं. थोडीशी साखर टाकते. कुठल्या पण भाजीमध्ये ना थोडीशी आपलं साखर टाकली ना चवीला खूप छान लागते बरं का, एकदम छान चव येते आपले तिखट भाज्यांमध्ये. आणि थोडंसं मीठ थोडंसं कमीच टाकायचं, का म्हणजे आपण शेवग्याच्या शेंगा उकडताना आणि मी काय केलं तर डाळ उकडताना पण थोडंसं मीठ टाकलं, त्याच्यामुळं थोडंसं मीठ टाकते. आणि फोडणीमध्ये थोडंसं कोथिंबीर टाकून ना हे असं थोडंसं तेल सुटूपर्यंत परतून घेते याला. आता मी हे आपले मसाले आहेत ना चांगले परतलेले, याच्यामध्ये मी काय करते, हे शिजवलेली आपली डाळ आणि शेवग्याच्या शेंगा टाकून घेते. आता हे पहिलं शेवग्याच्या शेंगा टाकून घेते आणि आपली ही वरणाचा उपसा म्हणजे हे डाळ आहे ना हे टाकून घेते. आता सगळं एकत्र करून घेते. आता याच्यामध्ये मी शेंगा आणि आपलं हे डाळ आहे ना तुरीची डाळ शिजवलेली ते टाकून घेतलं आणि याला आता एक उकळी काढून घेते मस्तपैकी आणि काढून घेते मी आता. हे बघा आपली ही aamti आहे ना म्हणजे डाळ आपली मस्त शिजलेली आहे आणि याला तरी पण एकदम मस्त आलेली आहे. आता मी काढून घेते. फक्त 5 मिनटं लागतं याला शिजवायला, काहीच नाही. का म्हणजे आपण शेवग्याच्या शेंगा पण उकडून घेतलेल्या असतात आणि डाळ पण शिजलेली असते, त्याच्यामुळं फक्त 5 मिनटं आपलं उकळून घ्यायचं. आता मी काढून घेते. आता हे हे बघा, ही मस्त आपली शेवग्याची aamti तयार आहे आपली, एकदम झणझणीत आणि काहीच वेळ लागत नाही, काहीच नाही, झटपट होणारी अशी आपली ही शेवग्याची aamti. सगळे आवडीने याला ना तुम्ही भाकरीबरोबर कुस्करून खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता आणि गरम भात, तूप आणि शेवग्याची aamti जर खाल्ली तर चवीला खूप छान लागणारी अशी ही शेवग्याची aamti. माझी रेसिपी जर आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.